पालकमंत्रीपेक्षा सरपंच मोठे झाले का? पालोती ग्रामस्थांचा प्रश्न. नाला सफाईच्या कामात दिरंगाई का? पालकमंत्र्यांचे आदेश सरपंचांनी डावलले. पालोती ग्रामस्थांची सरपंचावर नाराजी. पालकमंत्र्यांच्या आदेशाला केराची टोपली.
पावसामुळे किंवा पाण्याच्या स्रोतामध्ये काही समस्या आल्याने अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरल्याच्या अनेक घटना घडत आहे. काही ठिकाणी बंधारे फुटल्याने तर काही ठिकाणी नाले बुजल्याने शेतात पाणी घुसले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे प्रमाणात नुकसान होत आहे. वर्धा शहरालगत असलेल्या पालोती ग्रामपंचायत येथे गाववस्ती अभियानादरम्यान माननीय पालकमंत्री महोदय आले असता गावातील शेतकऱ्यांनी शेतालगत असलेल्या नाल्याची सफाई करण्याची विनंती देखील करण्यात आली होती व त्यावर माननीय पालकमंत्री साहेबांनी तातडीने नाली सफाईचे आदेश सरपंच यांना दिले होते, परंतु ते नाले अद्यापही साफ करण्यात आले नसून त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसात शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे आता पालकमंत्री साहेबांपेक्षा सरपंच मोठे झाले का? पालकमंत्री साहेबांच्या शब्दाला किंमत नाही का? असे अनेक प्रश्न गावकऱ्यांमार्फत विचारल्या जात आहे.
महोदय आले होते पंकज भोवर आमच्या गावात, तातडीने काम करावं ह्या नालीचे, माझ्या शेतात पाणी जात होते. तर आता जायचं जायचं कोणाकडे जायचं आपण, आता कोणाकडे जावं आपण? सरपंच तर सरपंच लक्ष नाही देऊन राहिले आमच्या गावातले. तर आम्हाला वाटत आहे का सरपंच मोठे झाले आहे मंत्री महोदयापेक्षा.
Jansangram news Wardha.